CMARATHI, चर्चाही होणारच.
जरूरत बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित व तलाश मुस्लिम मॅरेज ब्युरो यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित वधूवर सूचक मेळावा सावर्डी इथं कोहिनूर मंगल कार्यालय इथं उत्साहात पार पडला. या मेळाव्यास मुस्लिम समाजातील वधूवर तसेच पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. मेळाव्याच्या माध्यमातून विवाह इच्छुक वधूवरांना एकमेकांशी परिचय करून देण्याची तसेच योग्य स्थळं निवडण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आली. कार्यक्रमाचं नियोजन अत्यंत शिस्तबद्ध व पारदर्शक पद्धतीनं करण्यात आलं होतं. उपस्थितांनी या उपक्रमाचं कौतुक करत असे मेळावे समाजासाठी अत्यंत उपयुक्त असल्याचं मत व्यक्त केलं. या मेळाव्यामुळे अनेक स्थळांची प्राथमिक जुळवाजुळव झाली असून पुढील प्रक्रियेस गती मिळणार आहे. आयोजक संस्थेच्या वतीनं उपस्थित सर्व मान्यवरांचं, पालकांचं तसंच सहभागी वधूवरांचे आभार मानण्यात आले. यावेळी मौलाना अब्दुल मुजावर, अध्यक्ष मेहबूब मुल्ला, उपाध्यक्ष मोहसिन शेरकर, खजिनदार शकीलभाई सुतार, सेक्रेटरी इसक मुजावर, रफिकभाई तांबोळी, जमीर संदीर, साहिल मुजावर, फैयाज मुल्ला, समीर विजापुरे, हसन मुल्ला मुबारक तांबोळी, हुसेन शेख, सेमिरा मुजावर, मुस्लिम समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी उपस्थित होते. समाजोपयोगी उपक्रम राबवण्याच्या दृष्टीनं जरूरत बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व तलाश मॅरेज ब्युरो यांचं कार्य उल्लेखनीय असल्याचं मत उपस्थितांनी व्यक्त केलं. यावेळी 150पेक्षा जास्त वधूवरांनी आपली उपस्थिती सदर कार्यक्रमासाठी लावलेली होती. या कार्यक्रमाला सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील विविध मान्यवरांनी भेटी देऊन शुभेच्छा दिल्या. हातकणंगले तालुका प्रतिनिधी विनोद शिंगे.